नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं स्वागत करते Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे 1 फेब्रुवारी. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी या दोन दिवसाचे करंट अफेअर्स घेतलेले आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महिला हॉकी इंडिया लीग 2024-25 कोणी जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओडिसा वॉरियर्स. ओडिसा वॉरियर्सने JSW Soorma hockey क्लबवर 2-1 असा विजय मिळवून महिला हॉकी इंडिया लीगची पहिली आवृत्ती जिंकलेली आहे. रांची येथील मरंग गोमके जयपाल सिंग मुंडा ॲस्ट्रोटर्फ हॉकी स्टेडियमवर हा अंतिम सामना खेळला गेला. तर बघा, पहिले महिला लीगचे पुरस्कार विजेते कोण आहेत? स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलरक्षक ठरलेली आहे सविता, ही JSW Surma hockey क्लबची खेळाडू आहे. टुर्नामेंटचे आगामी खेळाडू सोनम, JSW Surma hockey क्लबची खेळाडू. स्पर्धेतील टॉप स्कोरर पिब्बी जॉन्सन, ओडिसा वॉरियर्स आणि Charlotte Engelbert, JSW Surma hockey club. Player of the tournament ठरलेली आहे ज्योती, ही JSW Surma hockey क्लबची खेळाडू आहे. तर बघा, पहिल्या महिला हॉकी लीगचे विजेता ठरलेला आहे संघ ओडिसा वॉरियर्स आणि उपविजेता संघ ठरलेला आहे JSW Soorma hockey club. Next आहे, मुख्यमंत्री मोबाईल ऑपरेशन थिएटर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नागालँड. 26 जानेवारी 2025 रोजी नागालँडमध्ये मोबाईल ऑपरेशन थिएटर सुरू करण्यात आले आहे. राज्याच्या ग्रामीण आणि दुर्गम भागात आरोग्य सेवेची उपलब्धता वाढवणे हा याचा उद्देश आहे. या मोबाईल युनिटमध्ये प्रगत तंत्रज्ञान आणि कीहोल शस्त्रक्रिया करण्याची क्षमता आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हरियाणा राज्याने. हरियाणाच्या मंत्री चौधरी यांनी राष्ट्रीय बालिका दिन 2025 रोजी सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केलेले आहे. हे ॲप महिला आणि किशोरी सन्मान योजनेअंतर्गत लाभाचा मागोवा घेते. याचा उद्देश काय आहे बघा, याद्वारे लाभार्थी महिला व मुलींपर्यंत योजनांचा फायदा पोहोचत आहे किंवा नाही याची माहिती ठेवली जाणार आहे. सर्व लाभार्थ्यांचा डाटा स्टोअर करून ठेवला जाणार आहे. याद्वारे 10 ते 45 वयोगटातील दारिद्र्य रेषेखालील महिला व मुलींना अंगणवाडी व शाळांच्या माध्यमातून सॅनिटरी नॅपकिनचे वाटप केले जाणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच राष्ट्रीय सुशासन संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुजरात राज्यातील गांधीनगर या ठिकाणी. राष्ट्रीय सुशासन संमेलन 2025 ठिकाण होते गांधीनगर, गुजरात. कालावधी होता 30 ते 31 जानेवारी आणि आयोजन केंद्रीय कार्मिक व पेन्शन मंत्रालयाद्वारे याचे आयोजन करण्यात आले आणि याचा उद्देश होता डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सार्वजनिक सेवांच्या गुणवत्तेत सुधारणा करणे.
नेक्स्ट आहे, भारत ओमान संयुक्त आयोगाच्या बैठकीचे 11वे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मस्कत. 28 जानेवारी 2025 रोजी ओमानची राजधानी मस्कत येथे भारत ओमान संयुक्त आयोगाच्या बैठकीचे 11वे सत्र पार पडले. भारताच्या वतीने पियुष गोयल या बैठकीत सहभागी झाले होते. बैठकीत व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, अन्न सुरक्षा, अक्षय ऊर्जा यावर चर्चा झाली. भारत ओमानने सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करारासाठी वाटाघाटींना गती देण्याचे मान्य केले आहे. भारत आणि ओमानने दुहेरी कर टाळण्याच्या करारामध्ये सुधारणा करण्यासाठी प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली आहे. DTAA अंतर्गत जर एका देशाचा नागरिक किंवा कंपनी दुसऱ्या देशात काम करत असेल किंवा गुंतवणूक करत असेल, तर त्याच्या उत्पन्नावरील कर फक्त एकाच देशात भरावा लागतो. नेक्स्ट आहे, नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमृत मोहन प्रसाद. जानेवारी 2025मध्ये सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक अमृत मोहन प्रसाद यांना ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे महासंचालक म्हणून अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. ते 1989च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरो ही भारत सरकारची एजन्सी आहे, जी नागरी उड्डाण मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. BCAS हे भारतातील विमानतळ आणि विमान ऑपरेशन्सची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार आहे. सोशल मीडियावर बॉम्बच्या अफवा पसरवण्याला आळा घालण्याचे कामही BCAS करत असते. नेक्स्ट आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोच्या कोणत्या रॉकेटने जानेवारी 2025मध्ये NVS-02 उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, GSLV F-15. इस्रोने 29 जानेवारी 2025 रोजी श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून आपले 100वे मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित केले आहे. या मोहिमेत NVS-02 उपग्रह प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. यासाठी GSLV F-15चा वापर करण्यात आला. NVS-02 उपग्रह हा NAVICच्या सेवा सुधारण्यास मदत करेल. तर बघा, इस्रोचे 100वे मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेले आहे 29 जानेवारी 2025 रोजी श्रीहरिकोटा येथून. आणि या कोणता उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला? तर NVS-02. आणि यासाठी कशाचा वापर करण्यात आला? तर GSLV F-15चा. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता देश युरोड्रोन प्रोग्राममध्ये सामील झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. जानेवारी 2025मध्ये भारताने अधिकृतपणे Medium Altitude Long Endurance Remotely Piloted Aircraft System किंवा युरोड्रोन कार्यक्रमात निरीक्षक म्हणून सामील झालेले आहे. हे ऑर्गनायझेशन फॉर जॉईंट आर्मामेंट कोऑपरेशनद्वारे व्यवस्थापित केले जाते. युरोड्रोन ही एक मध्यम उंचीची दीर्घ सहनशक्ती रिमोटली पायलटेड एअरक्राफ्ट सिस्टीम आहे. हे प्रामुख्याने युरोपियन संरक्षण आणि सुरक्षा आवश्यकता पूर्ण करण्यासाठी विकसित केले जात आहे. ही ड्रोनवर आधारित पाळत ठेवणारी यंत्रणा आहे. युरोड्रोन कार्यक्रम हा जर्मनी, फ्रान्स, इटली आणि स्पेन या चार प्रमुख युरोपीय देशांचा संयुक्त उपक्रम आहे. नोव्हेंबर 2023मध्ये MALERPS म्हणजे युरोड्रोन कार्यक्रमात जपान हे पहिले अधिकृत OCCAR निरीक्षक राज्य बनलेले आहे. तर जानेवारी 2025मध्ये भारत हा निरीक्षक म्हणून सामील झालेला आहे.
नेक्स्ट आहे, आसामची दुसरी राजधानी कोणती बनवण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दिब्रुगड. जानेवारी 2025मध्ये आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी घोषणा केली आहे की दिब्रुगड हे पूर्ण विकसित शहर आणि आसामची दुसरी राजधानी म्हणून विकसित केले जाईल. दिब्रुगड पुढील 3 वर्षात राज्याची दुसरी राजधानी म्हणून विकसित होईल. तेजपूरमध्ये राजभवन बांधले जाईल आणि ते आसामची सांस्कृतिक राजधानी म्हणून विकसित केले जाईल. सिलचर येथे मुख्य सचिवांचे सचिवालय आणि कार्यालय असणार आहे. नेक्स्ट आहे, कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्याबाबत भारत आणि कोणत्या देशामध्ये करार झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. जानेवारी 2025मध्ये भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे चीनला गेलेले होते. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यावर भारत आणि चीन सहमत झाले आहेत. यंदाच्या उन्हाळ्यापासून कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू होणार आहे. यासोबतच भारत आणि चीन दरम्यान थेट विमानसेवाही सुरू होणार आहे. कैलास मानसरोवर यात्रा आणि दोन्ही देशांमधील विमानसेवा 2020 पासून बंद होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच परदेशी योगदान नियमन कायद्याअंतर्गत कोणत्या मंदिराला परवाना देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, बांके बिहारी मंदिर. जानेवारी 2025मध्ये वृंदावनमधील बांके बिहारी मंदिराला परदेशी योगदान नियमन कायद्याअंतर्गत परवाना देण्यात आला आहे. त्यामुळे मंदिराला परदेशातून निधी मिळणे शक्य होणार आहे. परदेशातील कोणतेही पेमेंट नवी दिल्लीतील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या योग्य शाखेतून केले पाहिजे. व्यवस्थापन समितीने 2010च्या कायद्यानुसार FCRA परवान्यासाठी अर्ज केला होता. ज्या संस्थांना परदेशी निधी मिळवायचा आहे त्यांना कायद्यानुसार FCRA नोंदणी करणे आवश्यक असते. ही नोंदणी नूतनीकरणाच्या अधीन आहे आणि 5 वर्षांची वैधता आहे. नेक्स्ट आहे, ग्रेग बेल हे कोणत्या देशातील प्रसिद्ध लॉंग जम्पर होते ज्यांचे निधन झाले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, अमेरिका. जानेवारी 2025मध्ये अमेरिकेचे महान लांब उडीपटू ग्रेग बेल यांचे वयाच्या 94व्या वर्षी निधन झाले. ग्रेग बेल हे ॲथलेटिक्समधील सर्वात जुने ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते होते. ग्रेग बेल यांनी 1956च्या ऑलिम्पिक लांब उडीत सुवर्णपदक जिंकलेले होते. नेक्स्ट आहे, ICC Emerging Men's Cricketer of the Year पुरस्कार कोणी जिंकला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, कामिंदू मेंडिस. कामिंदू मेंडिसची ICC Emerging Men's Cricketer of the Year म्हणून निवड झाली आहे. श्रीलंकेच्या या 25 वर्षीय युवा फलंदाजाने कारकिर्दीच्या सुरुवातीलाच कसोटी क्रिकेटमध्ये अनोखी कामगिरी केली आहे. कामिंदूने त्याच्या पहिल्या 8 कसोटी सामन्यांमध्ये सलग 8 अर्धशतके झळकावली आणि हा पराक्रम करणारा तो पहिला फलंदाज ठरलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहरात स्थापन करण्यात आले आहे. तर या आयुक्तालयाच्या आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विशाखा आढाव यांची. जानेवारी 2025मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे असणाऱ्या अल्पसंख्याक आयुक्तालयाच्या आयुक्तपदी विशाखा आढाव यांची निवड करण्यात आलेली आहे. ते मुंबई येथे मंत्रालयीन अवर सचिव म्हणून कार्यरत होत्या.
नेक्स्ट आहे, लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, यम मोहन. जानेवारी 2025मध्ये यम मोहन यांची लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरचे महासंचालक किंवा संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यम मोहन हे विक्रम साराभाई स्पेस सेंटर येथे संचालक म्हणून कार्यरत होते. केंद्र सरकारने माजी LPSC संचालक डॉक्टर व्ही नारायणन यांची इस्रोच्या अध्यक्षपदी निवड केल्यानंतर हे पद रिक्त होते. एम मोहन हे जून 2023 ते जून 2024 या काळात मानवी अंतराळ उड्डाण केंद्राचे संचालक होते. चंद्रयान 1 मिशनच्या मून इम्पॅक्ट प्रोब प्रकल्पाचे ते सिस्टीम लीडर देखील होते. नेक्स्ट आहे, वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुरत या ठिकाणी. पंडित दीनदयाल उपाध्याय इंडोर स्टेडियम, सुरत, गुजरात येथे 86वी वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्यीय टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025 आयोजित करण्यात आली. तर यामध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कुणी पटकावले आहे बघा, मानुष शहा याने. महिला एकेरीचे विजेतेपद दिया चितळे यांनी पटकावलेले आहे. मिश्र दुहेरीचे विजेतेपद पोयमंती वैश्य आणि आकाश पाल यांनी पटकावलेले आहे. नेक्स्ट आहे, हिसाशी ताकेउची यांची अलीकडेच कोणत्या कंपनीचे CEO आणि MD म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मारुती सुझुकी. मारुती सुझुकीने हिसाशी ताकेउची यांची 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2028 पर्यंत आणखी 3 वर्षांसाठी CEO आणि MD म्हणून पुन्हा नियुक्ती केलेली आहे. 29 जानेवारी 2025 रोजी झालेल्या बोर्डाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ताकेउची 1996 पासून सुझुकी मोटार कॉर्पोरेशनशी संबंधित आहे. एप्रिल 2022 मध्ये त्यांनी पहिल्यांदा CEO आणि MD म्हणून पदभार स्वीकारला होता. नेक्स्ट आहे, 38व्या राष्ट्रीय खेळांचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तराखंड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 28 जानेवारी 2025 रोजी डेहराडून, उत्तराखंड येथे 38व्या उन्हाळी राष्ट्रीय खेळांचे उद्घाटन केले. उत्तराखंड प्रथमच उन्हाळी राष्ट्रीय खेळांचे आयोजन करत आहे. कालावधी आहे 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान. आणि क्रीडा मशालचे नाव आहे तेजस्विनी, शुभंकर आहे मौली. मौली हा एक मोनल पक्षी आहे जो उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशचा राज्य पक्षी देखील आहे. आणि या क्रीडा स्पर्धामध्ये 32 खेळ आणि 4 प्रात्यक्षिक खेळ समाविष्ट आहेत. प्रात्यक्षिक खेळामध्ये मल्लखंब, कल्लारीपट्टू, राफ्टिंग आणि योगासन यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर बघा, सॉरी, याचे योग्य उत्तर आहे, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखराचे नाव होते आधी माउंट मेकॅनिली, याचे नवीन नाव करण्यात आलेले आहे डेनाली. तर काय ऑप्शन असणार आहे? डेनाली ऑप्शन असणार आहे. तर बघा, उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखर माउंट मॅकनेली याचे नाव बदलून आता डेनाली करण्यात आले आहे. याची घोषणा जानेवारी 2025 मध्ये अमेरिका देशाकडून करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 कोठे सुरू झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कुरुक्षेत्र या ठिकाणी. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी कुरुक्षेत्रातील पेहोवा सरस्वती तीर्थ येथे 7 दिवसीय आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सवाचे उद्घाटन केले. हा महोत्सव 29 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या उत्सवादरम्यान सरस्वती नदीच्या मार्गावर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. सरस्वती नदीचे उगमस्थान उत्तराखंडच्या रूपन ग्लेशियरपासून असल्याचे मानले जाते. रूपन ग्लेशियरला आता सरस्वती ग्लेशियर असेही म्हटले जाते. ही अलकनंदा नदीची मुख्य उपनदी आहे आणि सरस्वती नदी ही गुप्त नदी मानली जाते. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025च्या पहिल्या भागात कोणी प्रथम क्रमांक पटकावला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लडाख या केंद्रशासित प्रदेशाने. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025मध्ये केंद्रशासित प्रदेश लडाखने अव्वल स्थान पटकावले आहे. लडाखला 4 सुवर्ण पदकांसह एकूण 7 पदके मिळाली आहेत. तमिळनाडूने 3 सुवर्णांसह एकूण 5 पदकांसह दुसरे स्थान पटकावले आहे. महाराष्ट्राने यामध्ये 2 सुवर्णपदकांसह 10 पदके जिंकून तिसरे स्थान पटकावले आहे. या स्पर्धेत 400हून अधिक खेळाडूंनी भाग घेतला. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025चा पहिला भाग लडाखमध्ये आयोजित करण्यात आला आहे, तर दुसरा भाग जम्मू आणि काश्मीरमधील गुलमर्ग येथे आयोजित केला जाईल. तर दुसरा भाग हा 22 ते 25 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात येईल. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याच्या सरकारने हेरिटेज चिनार वृक्षांचे जतन करण्यासाठी जिओ टॅगिंगची प्रक्रिया सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जम्मू आणि काश्मीर. 23 जानेवारी 2025 रोजी जम्मू आणि काश्मीर सरकारने चिनार वृक्षांच्या संवर्धनासाठी डिजिटल ट्री आधार कार्यक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत वेगाने शहरीकरणामुळे धोक्यात आलेल्या या झाडांचा एक व्यापक डेटाबेस तयार केला जाणार आहे. यामुळे त्याचे भौगोलिक स्थान, आरोग्य आणि वाढीच्या क्रमाची माहिती रेकॉर्ड करतील, जेणेकरून संवर्धनकर्त्यांना बदलांचे निरीक्षण करता येईल. या मोहिमेमध्ये चिनार वृक्षांच्या संवर्धनासाठी सर्वसमावेशक डेटाबेस तयार करण्यासाठी भौगोलिक माहिती प्रणालीसह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. या उपक्रमाचा उद्देश शहरीकरण, जंगलतोड आणि अधिवास नष्ट होण्यापासून चिनारची झाडे वाचवणे हा आहे. या प्रकल्पाचे नेतृत्व जम्मू आणि काश्मीर वन विभागाच्या जम्मू आणि काश्मीर फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट करत आहे. नेक्स्ट आहे, 9वी जोहर बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इनियान पन्नीरसेल्वम. भारतीय ग्रँडमास्टर इनियान पन्नीरसेल्वमने मलेशियातील 9वी जोहर आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे. तमिळनाडूच्या इनियान पन्नीरसेल्वमने अंतिम फेरीत व्हिएतनामच्या GM Nguyen van वुईचा पराभव केला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच क्रिस्टीन कार्ला कंगालू यांना भारताकडून प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. त्या कोणत्या देशाच्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो. क्रिस्टीन कार्ला कंगालू यांना भारताकडून प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. त्या त्रिनिदाद आणि टोबॅगो प्रजासत्ताकचे अध्यक्ष आहेत. सार्वजनिक जीवनातील तिच्या अपवादात्मक कामगिरीची आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा नावलौकिक उंचावण्याच्या तिच्या प्रयत्नांची ही ओळख आहे. 18व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनादरम्यान त्या प्रमुख पाहुण्या होत्या. ते इंडो ट्रिनिडायन राष्ट्रपती आहेत.
नेक्स्ट आहे, US वापरकर्त्यांसाठी अलीकडेच गल्फ ऑफ मेक्सिकोचे नाव कोणी बदलले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुगल मॅप्स. गुगल मॅप्स अमेरिकेच्या वापरकर्त्यांसाठी मेक्सिकोच्या आखातचे नाव बदलून अमेरिकेचे आखात असे करणार आहे. हा बदल फक्त USमध्ये लागू होईल. अमेरिकेबाहेर ते फक्त मेक्सिकोच्या आखातच राहील. मेक्सिकोचे आखात हे कॅरेबियन समुद्राच्या पश्चिमेला उत्तर अमेरिकेच्या दक्षिण पूर्व किनाऱ्यावर आहे. ही खाडी उत्तर अमेरिका आणि क्युबाने वेढलेली आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच संयुक्त राष्ट्राकडून कोणत्या वर्षाला आंतरराष्ट्रीय हिमनग वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2025. संयुक्त राष्ट्राकडून 2025 या वर्षाला आंतरराष्ट्रीय हिमनग वर्ष संरक्षण वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे. तसेच 2025 या वर्षापासून 21 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय हिमनग दिवस साजरा केला जाणार आहे. नेक्स्ट आहे, सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी 2024 कोणाला देण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जसप्रीत बुमराह. सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी एका वर्षात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या पुरुष क्रिकेटपटूला ICCद्वारे दिली जाते. तर 2004मध्येही राहुल द्रविडला पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यात आलेला होता आणि ही ट्रॉफी 2024साठी जसप्रीत बुमराहला देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच रेचेल हेहो फ्लिंट पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमेलिया केर. न्यूझीलंडच्या अमेलिया केरला 2024मध्ये रॅचेल हेहो फ्लिंट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. रेचेल हेहो फ्लिंट पुरस्कार महिला क्रिकेटमध्ये एका वर्षात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूला दिला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.